आवळ्याचं झाड पुढे आहे.
आळूच्या भाजीच आहे.
केवढं वाढलंय ग रान.
फुलं कुठल्या परड्यात गेली लोक?
या
हा म्हटलं गेले कुठल्या परड्यात?
बघूया मंगल,
दाखवा हो.
चला पुढे झाला.
झाला
कशी या कमी झाला.
थोडं थोडं.
एकच काढला,
<laughs>
नाही म्हणजे अकडे बघूया का हिच्या पोहोचूयात आतमध्ये.
एकच काढला. चला रील्स करा.
हा
ते गाणं आहे ना, राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील का, ते गाणं आहे ना.
हे हे पाणी येतं आपल्याला.
हा ही टाकी भरते आणि मग तिकडे. हो
मग हे हे पाणी पि जेवणाला पियाला वगैरे.
सगळ्याला सगळ्याला.
ही धुतली आता मे मध्ये, साफ केली परत, आता केली साफ या लोकांनी.
ही बघ किती हळदीची पानं ते वाटते लाल कलर.
हे बाई ही सगळी लिलीची झाड आहेत.
कुठली
केळीचे पण पानं घ्या चला
ही हिला पानं.
ही?
नैवेद्याला, परत यायला नको.
हा
हळदीची आणि केळीची.
चला
ही हळदीची आहे.
नाही ग, लिली लिली ती फुलं येतात ना पिंक कलरची.
काय बोला? लिली. हा कुठून?
एवढं घर चांगलं बांधलं आणि काहीच नाही यांना बिचारे.
काय करणार बिचारा गेला सगळं सोडून.
लिंबाचं झाड, लिंब आहेत काय बघा ग.
चला फुलं येतात, चला लिंबावर आता.
एवढं घर बांधून काय
तेच ना, ती राहिलीच नाही मला वाटतं जास्त घरात बांधून.
वर्षभर काहीतरी होते. त्यांचे किती किती झाडे होते.
हा
हे असं करायला पाहिजे असं. आजार पण अळूच नाही खय, अळूच नाही
हा
तिकडे तरी असेल.
खय.
गेल्या वेळेस तिथूनच आणलेलं काढून.
थंयसूनच आणलेलं. चला इकडे जाऊया. मी आपली हिरवी
पहिलं आम्ही इकडनं ह्याला जायचो, पूर्ण ओपन होतंय.
है ना. हा ही रानकेळी आहेत, ही ते ही ती रानकेळी आहेत. आपल्या इकडे मुंबईत आपले कसे पण विकतात, आपल्याला माहिती म्हणून कळतं आपल्याला.
माहिती हो, तेच ना.
चवळीच्या पानालाच बोलतात केळीची पानं. मी तर मला कळतं लगेच, मेहनत लगेच बोलते, आणू नका.
नाहीतर काय, बरोबर आहे ना. आम्ही पैसे कशासाठी देतो?
मग
हा
आम्ही इथूनच गौरी वगैरे आणायला जातो. आमच्या गौरी इकडेच आहे, बावडी आहे, ती बावडीवरून आम्ही विहिरीवरून गौरी घेऊन येतो. पण आज आम्ही अळूची पानं शोधायला आलोय.
पैसा कशाला आणला ना, त्याच्या सुरीने पण कापले असते.
काल करतात दुसऱ्या दिवशी अळू.
हम्म.
दुसऱ्या दिवशी अळू लागतात.
हा,
दुसऱ्या दिवशी अळू लागतं. काल घाई सगळ्यांची पूजा. अळू कधी करणार?
हो,
हळदीचा
हे इकडे
हे घे, हे
पान काय
असंच घेतात ना
समोरचं तुझ्या,
काय
ते हे पिकले.
हे पिकले.
हम्म.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
चल ग सखे, चल ग सखे आळू काढायला.
ट्रेंडिंगला आहे ना.
<laughs> किती वाढले बापरे.
ती वांग
गौरी आणायला कसं जाणार ग?
हम्म. आता काय माहिती.
हे सगळे मार झाडं हे करतील, कोयता मारतील तरच.
हो.
पूर्ण कापा ना पण अर्धा काय कापताय?
हम्म.
पूर्ण कापा.
परत ते
पूर्ण कापून घरात घेत नाही का? माझ्या भावाचं काम कमी करतोय.
खालची पण तापाना नैवेद्याला भेटते ना बारकी बारकी.
दुपारी दुपारी जेवण जेवणाच्या टायमाला दत्तू पानं आणलं, दत्तू मग धावणार. ती नवीन बॉडी असू दे ना तर काय असा
आपण दहा रुपयाला एक.
तुळशी पूजेला बघितले का?
बाबा कुठे गेले?
हा काय
कुडाळला गेले काय?
नाही, कुडाळला जातीत पण ते बोलू.
वीस रुपयाचं एक पान.
<laughs> घे चल डोक्यावर बघूया साक्षी.
हम्म.
आजी आजी इकडे मला.
मस्त असंच ऊन पडायला पाहिजे ना.
ए नको बाबा तू.
सगळं फेमस करतील ना तुला.
हम्म.
हा
आज ना पाणी नाही तर कडक ऊन पडले आणि कपडे धुवायचे तर कपडे सुकत नव्हते.
हा बघ, हे कसलं झाड आहे का? हे फुल कसलं हे मंगल?
काय बोलतात याला?
कणे नाही
इथे आले हे बघा इथे आले.
काय बरंच काहीतरी नाव मला पण नाही येत आहे त्याचं.
काय, छान वाटतं ना.
ती सगळीच बायका काही गायब झाली म्हणतील चला.
गुगलला सर्च करा, नाही नाव माहित नाही तर काहीतरी भलतं नाव देऊन मोकळं होईल.
नाव नाही आपल्याला माहिती आहे.
हो चला तिकडे जरा जाऊया. जरा पण
पहिलं खूप असायचं.
तिकडे नदीवर जाताना ना रोड साईडला भरपूर आहेत ही झाडं आणि अशी पूर्ण पर्पल पर्पल कलरची.
आता
ती तशीच घुसते आणि मग ते परकरला डाग पडले. गुलाब बरा लावलाय.
बालक लागले तेच ना, कधी न मरणार जिवंत माणूस.
काय
झूम करा मी सांगते.
बोल बोल.
चांगली साडी तरी
झूम करा, झूम म्हणजे दिसतील मा हे पाणी इथून डायरेक्शन करू आपण.
याची भाजी
कवटाची भाजी.
हे बघा, असं आमचं डोंगराच्या पायथ्याशी घर आहे बघा.
चांगलं ऊन पडलंय ना.
हे सह्याद्रीचे डोंगर आहेत सगळे बघा. हे असे सगळं
म्हणतील तुम्ही सँडल घालणारी पायथा
टास्क दिलेला आहे बिग बॉसचा. जो कोण पुढे जाईल तो लास्टपर्यंत फायनलला राहणार.
ही मच्छर चावले चावले झाले.
चावणार.
उद्या ते आणि हळदीचा डाम पण आणायला पाहिजे होता तिथून. हळदीचा डाम आपल्या परसुवात आहे.
हळदीचा डाम तेरड्याचं हे दोन दोन लागणार ना, दोन दोन लागणार.
हम्म.
हां तो घे.
लगेच निघतायत ना ह्याला तेरड्याबद्दल.
हां ते हलके असतात ना एकदम, मुळं नसतात ना मोठी त्याची.
आम्ही ना मानसी ह्याच्याने पाठी पुसायचो.
हा
पाटी
कशाने?
हळूहळू गेली की
हे माहिती हे सगळं ही
त्या दांडीने पाणी असतं का त्याच्या?
काय शाळेत जाई ना तर हे नसायचं ना फुसायला, मग ह्याच्यात पाणी असायचं आणि पाठी पुसायचं, यांना माहिती आहे.
हा, अच्छा बापरे, काय विचार आहे ना.
गावची हुशार असतात ग
मोठे झाडे पाहिजेत
ना,
म्हणून.
त्यांना, पाठी पुसाल पटकन पाठी पुसायला जातात.
बरोबर आहे काही खरं. हे कसलं झाड आहे हो?
जाऊया.
ए तिकडे यायचंय.
नको मंगल काकी तिथे आता सगळा तुरा नुसती टोपली भरात होई.
बस झाली, बस झालं, चल मंगल नको चल,
नको रानात जाऊ उगाचच. एक करता दोन.
चल नको चल तू.
तिथून या, चला बाहेर या.
हे बाई अननसाचं हे सुकलं बघ, ते बघ मानसी इथे समोर चू,
हे बघ हे लागलं सगळं हे काय कोळीचं ते.
हा
ते अननसच
इथे मान नारा माडाच्या मागे बघ अननसाचं आहे ना, ते सुकलंय.
बाई हा डेंजर लागलं.
छोटी छोटी पानं आहेत.
आहेत पानांचा.
ते बी इथे आहे समोरच आहे.
नागपंचमीला असं अळूच्या पानाखालीच ठेवतात ना नागोबा विसर्जन करून, हा पूजा करून.
हा
डोळ्या बिळ्यात जाईल.
काटे येतं वहिनी याला नीट ये.
तार पण आहे बघ मधी पायाखाली. सगळे आळू काढून दमले शेती करून, दहा मिनिटात शेती करून आले सगळेजण.
कट करणार.
तिथे होती ना ती केळीची पानं, हळदीची नाही, केळीची पानं ती.
थोडं वॉक झालं, चाललं.
त्या हळदीचे डाम आणायला पाहिजे ते.
हा हो.
ती राहिलेली आहे ना, जन्मच त्यांचा इकडचा आहे ना.
मी काढलं का ना.
गाणं मोठ्यान म्हण गं, नाटक का म्हण गौरीच्या ना बाप्पा मोरया मोरया गौरीच्या गजानना बाप्पा मोरया.
सर काय असा सावकाशा बाबू हा, त्याने चप्पल पण नाही रे घातले.
हम्म.
म्हटलं तुम्ही कोणतरी येशाल. सावकाश कोणतरी येऊन टाळ टाकून गेल. पावसाने घेत होता. वर पण गौरीच्या गौरीच्या खाली वर म्हणून अजून तोंड पडला तर इकडे दिसत नाही खाली काय.
पाठी उडा तो काय
मी बोलत होते. काय बोलत अजून तू उड्या
उडा पाठी उडा तो काय
नाही काय चप्पल असता तरी जाऊ.
वाजव तुम्ही.
काढ ना, मी वाजवतो.
हम्म.
गौरीच्या
वाजव. दादा.
वा, मा पायात मुंगी गेली.
हम्म?
हो
काय आलं?
चल ना, मुंगी गेली वा मुंगी. सावकाश आहे ना. लागला ग बाबा. हा चला चला खाली जाऊ, तू जाऊया, डोंगर फिरून येऊया. हा हा हा. देवा, किती प्रयत्न केले इथून बदलायची जागा, शक्य नाही रे बाबा. झालं तुलाच काळजी पण काय हे करायचं सांग. हो. नको नाही घातलं तर बरं केलं. तरी घेतली असता, मी घातलं असतं तर चाललं असतं. लक्षात नाही आलं तर गडबडीत. छत्र्या पण आणल्याच नाही मला वाटतं मी दिले तर. आणली एक पण. हा ठीक आहे. तरी तू छत्री आणलेला काय?
ना.
हा चल, काय नाही, बदला तुम्ही साड्या. हो मी बघ मग त्यांचं किती बदलू मी आणलेली आहे. देवा वर अडकतच ना मध्ये मध्ये काटे लाटे. अरे रे देवा, असं आतमध्ये हा वाटत तुमच्या पायात असं वाटतं.
तुटलो
तुमचे सुटलेले आहेत ना आता ते सुटणार असतो.
काढून घे
आता ना लगेच नाही काढायचो, होऊ दे तसाच परत पाणी आतमध्ये.
काका नाटळकर. हो ते झालं आता, लक्षात येत नाही ना ते.
या बघ खेकडा बघ.
नाटळकर म्हटलं लक्षात येतं. हा नाटळला घर आहे ते.
कुठे?
होय
अरे बापरे,
हो. तेल बिन आणलात ना? हा चला आणलं, चल. हो आणलं, मिळाला बाय कसा कसा हरकुळ वरून आणलेला वहिनी. मग काय करशील, हरकुळ तिच्या माहेराहून काल आलेली ना, तेव्हा सांगितलं घेऊन या जरा. हळद रुजली आहे काय हो?
तुमचे दोन दामात आमचे एक दामा.
हे बघा
ही आपली कुठची?
नाही नाही, आमचं एकच रुजला.
नारकरांची कुठची?
नारकरांची, नारकरांची तिकडे आमची ही.
हा नारकरांचा आहे तिथं.
हो
नाही नाही, बघा
आमची आहे. हा ती नारकर आहे बघ, एकच रुजली आहे दाम.
ही नारकरांची हळद.
मिळत नाही आम्ही तर दाम काय रुजला काय हो मुळच आणत नाही तर दाम काय रुजला.
ही सावताई.
जा बुवा सई, चल तिच्या बरोबर. आधी सारून घ्या पहिलं, बाजूला करा.
होय हो. तुमच्या तुमच्या घराचे दरवाजे किती आहेत हो?
हा नाही बाय मोजले, अधिक असती पण कमी नाही.
एकशे वीस.
गणपती गेल्यावर असंच ना एक दिवस मोजून टाकी आता बरोबर सगळे.
आम्ही इथे विहिरीच्या इथे आलेलो आहोत.
सई होय ना
हे घे हे घे
त्यावेळी आता गौरी आणण्यासाठी इथे आलेलो आहोत.
आहे. हे बघ हे बघ काय
आता आम्ही गौरीचं गौरीची पूजा करणार आहोत इथे.
नीट आणायला हवा येते वेळी.
आता जरा साफसफाई, हा आता थोडी साफसफाई करतोय.
सकाळ आहे बघ मच्छरची. संध्याकाळ आल्यावर काय होत.
वीर आता बुजत आहे.
तुमचं सात दिवसांनी गणपती जातोय की पाच गौरी गणपती? सात दिवसांनी.
मग सावताई आमच्याकडे काय टाकतात सगळं कचरो?
काय हाती तिच्याच जवळ असणार.
कारवण चाललंय.
सारवायचं आधी पहिलं, नंतर रांगोळी घालाय
चिरडा ठेवलेला आहे, विडा ठेवलेला आहे. आता हळद कुंकू वाहत आहोत. आणि
आणि तांब्या घ्या तुमचा, आणि ती छोटी वाटी आहे ती घ्या, त्याच्यात हे करायला हवं ना. जाऊ पुढे सावकाश.
सात दगड काढ माहिती.
हे इथूनच काढ. कुठे कुठून? थांब थांब, तिथे आहे तिथे आहे, ठेव थांब.
इकडे आहेत ना.
हम्म जरा बाजूला.
ती लोटी आणि टाकीच्या हातात. हे कुठे घेऊन जाताय तुम्ही? हे इथेच राहणार काकी?
हे घे, ही लोटी घ्या,
ह्याच्यामध्ये ठेवायचं.
ही घ्या लोटी.
काढले हिने सात काढले पाणी ह्याच्यात धरून घ्या.
सोडू नको. किती झाले?
विडा घेतला.
एक एक
मध्ये आहे ना विडा?
अजून पाहिजेत ना? सात बस झाले, बस झाले सात.
कुर्ली बघा इथे.
हे घे सात, घे सात दगड घे.
हे हा विडा पाहिजे ना नदी ह्याच्यात सोडायचा ना.
हा हा सोडायला हवा तो विडा.
हे घे हे
एक एक सोडायचं आहे.
एक सोडायचा आहे.
सुपारी. हा घ्या.
कोण जाते अजून तुमच्याकडे?
ही काय?
तुम्ही.
हा तोंडात पण घेते.
विडा सोडा.
वाजत राहा.
आणि हे इथं कळशीत पाणी हवंय, तुम्ही कळशी नाही पाणी नेत ना.
पाण्यातच उभं राहावंय.
थोडं तू भरायला पाणी घेतला. हा, हे घ्यायला आधी, नंतर कळशी भरायला. अरे तुम काही तिथूनच टाका, ठेवा ठेवा तिथे, ठेव तिथे. मागे या जरा. तूर विडा सोडला, चूळ भरा, चूळ भरा आणि पाणी घ्या ना तोंडात. चूळ भरून टाकलं ना. आता हे पाणी आहे ना थोडं तोंडात घ्यायचं आणि ते घ्यायचं. तोंडात घे बाबू, थोडं याच्यात थोडं बाहेर काढ, तोंडात तोंडातच तोंडात थोडं ठेवा ताई, एकदम भरून घेऊ नको तोंड करशील. पाच वेळा घ्यायचं, पाच वेळा घ्यायचं, तोंडात थोडं घे आणि वाटीत वर. तोंडात सगळं ओतायचं ना, माहिती आहे ना?
आ.
तोंडात ठेवायचं जरा पाणी, तोंडात चांगलं ठेवायचं. कळशी जरा जरासं पाणी तांब्याने घेता होईल तांब्याने नाही घ्या, तो
वाजत राहा, वाजत राहा. जाग गौराईला जाग,
व्हिडिओ पकडतो
वता वता
जागरण ठेवायचं.
मी वाजव.
वता जरा.
डमरू आणायला पाहिजे, डम डम डम. ते घ्या, ते पाणी लागणार आहे ना, घेते ना तू?
आता नाही.
थोडंच घ्यायचं ना, बाकी काय नाही. तुझ्याकडे ते झालं ना सळी. चल पुढे चल.
हे तुम्ही आहे, तुम्ही केला ते आता वाट.
चला.
हा मग तिकडे पूर्ण ते सगळं आत होतं.
डाळ टाका, ते टाका.
हा, हे कोणी केलं?
पाण्यात जरा भिजू दे.
हम्म.
पाण्यात
चला चला.
चला तुम्ही पुढे चला.
पाण्यात आम्हाला उभं राहते ना.
हा, राहावा इकडे जरा. मच्छर किती चावतो इथे आहे इथे.
बाजू चल. चल.
आरामात.
अरे अरे सांभाळ, वाघ बी घ्यायचा.
येतं ना. अरे काय तिकडून तिकडून टाकतो, सरळ टाक ना. चप्पल बरोबर नाही ना. काय करते?
किलो पावसा
चला चला,
चला पटापट, पाऊस आला.
पाऊस आहे, चला चला
हम्म, बस. चल जोड.
चला.
ते बघायचं नाही आहे.
वाजव वाजव
तू तुझं लवकर चल, पाऊस आहे.
वाजव. रामकृष्ण हरी.
फोन पकडतो.
काय उचला पटापट.
छत्री घे ना.
तर आता नारकरांच्या गौरीचे आवाहन झालेले आहे.
तो काढता ना गौरी काय तर आधी नेसवा. तुझा माझा करत राहू नको, तुझा थोडा माझा थोडा.
मग
तुम्हाला नको बसायला.
मानसी, साक्षी, इकडे फटाफट पिन
पिना घ्या पटापट.
त्याच्यात बघ.
वगैरे.
याच्यात असतील ह्याच्यातला काढ काय काय तो
हे बघ, हे घे, हे घे. पेटी लाव, पेटी लाव. पेटीत काय नाही आहे.
माझ्याकडे एक पण पिन नाही आहे, कारण काय माहिती मी नऊ दहा पिन होते ते सगळे देऊन टाकले.
बाजूक कर.
व्हिडिओ बनव ना, गौरीला कसं सजवायचं व्हिडिओ बनव.
तेच नाही कर.
हे घे.
ह्याच्यात आहेत का बघ, पिना आहेत. त्याच्यात काय नाही आहे बघ, ते ह्याच्यात बघ.
दे इकडे. तिला नाही करतो कुठे.
हम्म पिना सगळ्या इकडे दिल्या. हे घे.
कैची अंदाज हे काय?
कैची आणून सांगलंय मगाशी, वरचा कापून टाका म्हणून कैची आणून.
पहिला इथेच पिन लावून घे पदरला, नंतर तिकडे टच कर त्याला. हा पिवळा डाग कसा पडला?
हळदीचा हळद लावली, हळद लागली आहे.
आता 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 बोला, आता बोला. पैसे ह्याची कापतच नाही.
दार नाही आहे त्याला. हे तुळशीत टाक ग, नवीन आहे सूत.
समीप देत बघ.
काय तुळशी त्याला?
हे सूत नवीन आहे ना, तुळशीत टाक म्हटलं.
पहिल्याचे लोक असेच करायचे, कपडे घालायच्या आधी.
असं असतं.
हम्म.
जाळवायचे, सूत जाळायचं असतं.
तुळशीत वगैरे तर जाळायचे नाही तर तुळशीत टाकायचे, म्हणजे तिला पहिल्यांदा, नंतर मग आपण
का
तुम्ही नाही कधी साडीचं सूत जाळत?
घालायचं.
नाही, आम्हाला काही माहितीच नाही असते अजून.
जाळत नाहीत पण तु ह्याच्यात तुळशीत टाकायचं.
जाळतात साडीचं सूत नेसायच्या आधी.
हा.
नवीन कोरा कपडा नाही घालायचा असं बोलतात,
साडीचं सूत जाळतात माहिती आहे ना आपण नेसायच्या आधी.
नाही तर मग तुळशीत घालायचं असं बोल.
तुळशीत घालतो पहिला ते काढून असं हो.
तुळशीत घालतात ते पहिल्या येतात त्या, म्हणजे नवीन घडी मोडताना ती
गडी मोडताना अगोदरच्या बायका ते काढायचं हे
आम्हाला
आणि तुळशीत, हां
असं म्हणजे निघालेलेच असतं, तो दोरा काढायचा आणि तुळशीवर.
तुळशीत टाकायचा म्हणजे पहिलेच.
हो या.
हां, तुळशीत घातलं की मग आपण नेसू शकतो, म्हणजे पहिली घडी ती मोडणार. बोल.
बोला.
आता कोण घेतली आणि घडी मोडल्याने का लावले.
आता सगळे, आता कोण जुन्या पद्धती मानत नाही.
आता तेवढा कोण, आता कोणा माहिती पण नाही.
आता घडी आणि दाढी.
हम्म.
हो. द्या पिना बिना यावा लावा पटापट.
हे घे.
वच्या खाली आळी आणि चाम.
हां, तिथे लाव आणि नंतर मग तिकडे टच कर त्याला. बघ, मस्त परफेक्ट ब्लाऊज झालाय खरंच.
तरी ते इकडं सेम टू सेम झालंय ना. हे दे ना, हे दे ना मला हातामध्ये.
हा पद्धत आहे.
हे दे.
हा घे,
ब्लाऊज बरोबर काय मॅचिंग शिवलं.
तुमचं काच नाही आला इथे.
तो वरती टाक, तिकडनं वरती घे.
डबल केलाय ना तुम्ही हे?
हां, डबलच
तरीच तो काच नाही आला.
काट आलाय, अशी घे पकड. थांब थांब थांब, हळूहळू.
हा वहिनी ओढा.
निळ्या काढा आता भरपूर.
अरे अरे अरे,
गवर चालते आमची. बोला.
साक्षात गवर आमच्याकडे घरी आली आहे चालत. किती तेज येते ना.
चांगलं वाटलं खरं.
आज गौरीचं आव्हान झालेलं आहे.
आजच ते कळटी वाजवणार की उद्या
उद्या.
उद्या.
कानापाशी.
किती
असं करा, असं करा वहिनी, अजून घ्या थोडं.
किती बरोबर आहे.
मंगल, हा तू तिथे हात लावलाय ना, तो गजरा जरा वरती घे, आबोलीचा पुढे घे असा जरा.
ह्याची टिकली आहे डायमंडची तुमच्याकडे द्या.
नाही, यांच्याकडे आहे.
द्या ना चंद्रकोर द्या.
तिकडे नको काढू, तिकडे नको लाव.
तुमका लावायला पाहिजे, तिला नको. कलर गेला एखादा दूरच्या.
हम्म.
दुसऱ्या टिकल्या आहेत अशा मोठ्या.
आईकडे लाल टिक, लाल टिकली उठून दिसेल.
आई ती लाल टिकल्या द्या ना दोन असल्या.
होय.
जाऊ दे.
ऐकलं?
हा.
जरा जरा इकडे कर.